प्रत्येक वेळी गाडी काढण्याचा अनुभव वेगळा असतो आणि त्याची दिशाही वेगळी असते. ह्याच्या मागील गाड्या मी अशा दोन काढल्या होत्या, आता ही गाडी अशी काढायची पाहिजे आल्या. आणि त्रास काय आहे की सगळीजणं थांबतात बघायला आणि मग ट्रॅफिक जाम होते. फुणगुस sangmeshwar रोड कसं काय घडू शकते की मागील तीन महिन्यात तिसरी चौथी गाडी आहे ही आणि एकाच जागेवरती अपघात वारंवार का घडत असतील? थोडी चर्चा करू याच्यावर. तुम्हीही सांगा मला की तुम्हाला काय वाटते, कोणाची चूक असेल, रस्त्याची की सार्वजनिक बांधकाम विभागाची की ड्रायव्हरची, काय अति आत्मविश्वासाची? चला दाखवतो तो स्पॉट ज्याचे पहिले दोन तीन व्हिडिओ आहेत, आता हा तिसरा व्हिडिओ असेल, पण मागील दोन महिन्यातील चौथी गाडी आहे. दोन महिने चार अपघात, सेमच जागा. आता हा रस्ता पहा, हा रस्ता दिसतोय, हा सरळ येतो इकडून. आता थोडंसं मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो की हा टर्न कसा आहे तो. तुम्ही नक्की सांगायचं मला, ही रस्त्याची चूक आहे का बांधकाम विभागाची आहे का ड्रायव्हरची आहे, का काय विषय असेल हा की सारखे accident इथंच होतात आणि दोन महिन्यात हा चौथा accident आहे. बघा हा टर्न असा आहे आणि इथून सरळ गाड्या खाली जातात. आता ही स्विफ्ट डिझायर गेल्या, याच्या अगोदर अमेज गेली होती, त्याच्या अगोदर अनेक I twenty गेली होती, त्याच्या अगोदर एक बहुतेक होंडा सिटी गेली होती. आता हे प्रकार काय आहे चर्चा करूया याच्यावर आपण. पहिले गाडी बाहेर काढतो मी. प्रत्येक वेळी गाडी काढण्याचा अनुभव वेगळा असतो आणि त्याची दिशाही वेगळी असते. ह्याच्या मागील गाड्या मी अशा दोन काढल्या होत्या, आता ही गाडी अशी काढायची पाहिजे आल्या. आणि त्रास काय आहे की सगळीजणं थांबतात बघायला आणि मग ट्रॅफिक जाम होते. चला आता रोप बांधलाय मी, गाडी काढूया बाहेर आणि मग तुमची चर्चा करूया की ह्या रोडचा ॲक्च्युली विषय काय आहे तो. ठीक, तर आता आपली चर्चा, ही गाडी मालवाहतूक आहे, ही आत्ता चाळीसच्या स्पीडला आली गाडी. समोर माझ्या गाडी असल्यामुळं तो हळू झाला, पण जेव्हा ह्याच मार्गानं कुठली तरी कार येते आणि ती रात्रीची येते तेव्हा हा टर्न सरळ जातो आणि तिकडे डाव्या बाजूला वळतो इकडं. पण हा टेकड असल्यामुळं त्यांचा ब्लाइंड स्पॉट समोर आहे माझी, इथं माझी गाडी उभी आहे आणि जो स्पीड जास्त असल्यामुळं गाडी थोडीशी उडतेवर आणि जोपर्यंत त्यांच्या लक्षात येते की आपल्याला डावीकडे टर्न घ्यायचा आहे तोपर्यंत गाडी खड्ड्यात गेलेली असते. आता मला तर असं वाटते की सार्वजनिक बांधकाम विभागाला हा व्हिडिओ पोहोचवावा आणि त्यांच्याकडून ह्या टर्नचं काहीतरी एकतर इथं स्पीड ब्रेकर करणे किंवा मग हे टेकड काढून रस्ता थोडासा प्लेन करणे, दिशादर्शक फलक लावणे, रम्बलर स्ट्रीप सगळ्यात उत्तम असतील. तुमचं मत काय आहे नक्की मला कळवा, कारण मी टोईंगवाला आहे. गाडी अपघात झाला तर माझा फायदा होईल हा दृष्टिकोन आपल्याकडे नाही आहे. आपल्याकडे कोकणात पर्यटन वाढावं आणि लोकं सुरक्षित येऊन सुरक्षित आपल्या घरी पोहोचावावीत एवढीच अपेक्षा आहे. दोन महिन्यातील चौथी पाचवी गाडी आहे.
सार्वजनिक प्रशासनाला आणि सार्वजनिक बांधकाम विभागांना माझं आव्हान आहे की या रस्त्याचं, या वा या या टर्नचं, या वाकणाचं काहीतरी त्यांनी बंदोबस्त करावा. कमीत कमी पहिल्या दर्जात स्पीड ब्रेकर तर बनवावेत आणि दिशादर्शक फलक लावावेत. गाडी काढून झालेली आहे, कोणाला काही लागलेलं नाही आहे, इजा नाही आहे. मारुतीची गाडी असून हे सेफली बाहेर निघाल्या. चला, माझं काम संपलेलं आहे. गाडी चालूही करून दिल्या, आता ते चालवत जातील. ब्रेक, ऑइल, पाणी सगळं चेक केलं आहे. बघा हा टर्न कसा आहे, सरळ गाडी खाली जाते.